नमस्कार मित्रांनो, मी आपला अमेरिकन मित्र आज एक गोष्ट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. वजन कमी करणं या गोष्टीवरती किंवा वजन नियंत्रित करणं या गोष्टीवरती या महिन्यामध्ये आपला खूप असा फोकस आहे. तर त्यामधली सर्वात इम्पॉर्टंट एलिमेंट कोणता असेल तर 32 वेळा चावून एखादी गोष्ट खाणे. म्हणजे आपल्या प्लेटमध्ये ज्या काही गोष्टी वाढून घेतलेल्या आहेत त्यातील प्रत्येक घासाचे छोटे छोटे तुकडे करणे. एक छोटा तुकडा भाकरीचा किंवा चपातीचा जास्त प्रमाणात मध्ये त्याच्यावरती भाजी, म्हणजे एक चमच्यानं जर तुम्ही खात असेल तर अर्धा चमचा भरेल एवढं अन्न तुम्ही एका वेळी तोंडामध्ये घ्यायचं आहे. पूर्ण 32 ते 40 वेळा तो घास चावायचा आहे आणि मगच तो चावून चावून एकदम त्याचं लिक्विड झाल्यानंतर तो बॉडीमध्ये आत जाण्यासाठी सिग्नल द्यायचा आहे. असं केल्यामुळं काय होईल मित्रांनो, तर तुमचा आहारामध्ये जाणारा जो अतिरिक्त भाग आहे तो कमी होईल. जे काही तुम्ही खाल्लेलं आहे त्याचं मेटॅबॉलिझम, ॲब्सॉर्प्शन, डिस्ट्रीब्युशन ह्या ज्या सारख्या गोष्टी ज्या आहेत, हे जे मॅकॅनिझम बॉडीमध्ये जाऊन होतात ते योग्य प्रमाणे होतील. तुमची पचनसंस्था योग्य प्रमाणे काम करेल. अतिरिक्त अन्न तुमच्या बॉडीमध्ये जाणार नाही. जेवढी बॉडीची गरज आहे तेवढंच बॉडीमध्ये घेतलं जाईल आणि यामुळं साहजिकच तुमचा फोकस वाढेल, तुमचं आरोग्य सुधारेल, तुमचं वजन कमी होईल, तुमचं डायबिटीस, हायपरटेन्शन, थायरॉइड अशासारख्या ज्या अतिरिक्त गोष्टी तुमच्या लाईफमध्ये कोलेस्टेरॉल आक्रमण करत आहेत त्याला आळा घालण्यासाठी आपण नक्कीच या फॉर्म्युलाचा उपयोग होईल. तर आपल्या आजी आजोबा आजोबांच्या पासून ज्या काही वडिलोपार्जित ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये 32 वेळा चावून खाणं हे आपल्याला कायम ऐकलेलं आहे. आजपासून ते अंमलात आणूया आणि आपल्या आयुष्यातील एक क्रांतीचा क्षण आपण लवकरच आणूया. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच काही नवीन इन्फॉर्मेशनसह. ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्की आवडेल. बाय.